पारनेर तालुक्यातील नारायणगव्हाणचे तत्कालीन उपसरपंच व सहकारी सेवा सोसायटीचे चेअरमन यांच्या खून खटल्याचा निकाल अखेर जाहीर झाला. या खून प्रकरणात शेळके पिता पुत्रांसह 5 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
सत्र न्यायाधीश माननीय रवींद्र पांडे साहेब यांनी प्रकाश कांडेकर खून खटला बाबतचा आज महत्त्वपूर्ण निकाल अहमदनगर येथील नवीन इमारतीमध्ये घोषित केला. घटनाक्रम असा आहे, दिनांक 13/11/10 रोजी प्रकाश कांडेकर याची हत्या आरोपी क्रमांक 1 व 2 व आरोपी क्रमांक 8 यांच्या मध्यस्थीने अज्ञात इसमामार्फत गोळ्या घालून महेंद्र हॉटेलच्या नजीक झाली होती. तत्कालीन PI Dhakrao, LCBचे PI Rajput साहेब यांनी संपूर्णपणे तपास केला. घटनाक्रम जो आहे तो राजकीय वैमनस्य, त्याचप्रमाणे मयताच्या भावाची आणि भाचीची सुटका सत्र न्यायालयात झाल्यामुळे मयताने व त्याच्या नातेवाईकांनी गावामध्ये फटाकडे वाजवून आनंदोत्सव साजरा केला होता. त्याचा राग मनात धरून आरोपी नंबर 1 राजाराम शेळके व इतर यांनी कट कारस्थान रचून मारेकऱ्यांच्या मार्फत डोक्यात गोळ्या घालून हत्या केली. दरम्यानच्या काळात एक्सरे मध्ये ती गोळी आढळून आली. PM झाला त्यावेळेस गोळी आढळून आली नाही. त्यामुळे त्या प्रकरणाला वेगळं वळण लावून जनक्षोभ उसळला होता. तत्कालीन पोलीस अधीक्षक श्री कृष्ण प्रकाश ज्योतिप्रिया सिंग, त्याचप्रमाणे LCBचे कर्तव्यदक्ष अधिकारी श्री राजपूत साहेब यांच्या टीमने अतिशय चांगलं काम केलं आणि शूटर जे होते ते गोव्यामधनं पकडून आणले. एकंदरीत आरोपपत्र दाखल झाल्यानंतर सरकारी पक्षाने 41 साक्षीदार तपासले. डिफेन्स विटनेस जे आहे, डिफेन्स विटनेसने एकंदरीत 10 साक्षीदार तपासले. एकंदरीत 14 आरोपीमध्ये माननीय न्यायालयाने 6 आरोपींना दोषी धरलं. त्यापैकी 5 आरोपींना 302 21 ब आर्म्स ॲक्ट खाली दोषी धरलं आणि आरोपी नंबर 11 लखनौमधील यादव म्हणून आहे, त्यांनी ते वेपन प्रोव्हाइड केलं होतं आरोपी नंबर 8ला 1ला, तर त्याच्या खाली त्याला 3 वर्ष म्हणून दोषी धरलं. सरकारी पक्षाचे दृष्टीने हा जिल्ह्याच्या दृष्टीने, शासनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण निकाल असून पारनेरसारख्या भागामध्ये राजकीय हत्या झालेली होती 13/11/10मध्ये. तत्कालीन नारायणगावांचे प्रकाश कांडेकर हे सोसायटीचे चेअरमन व त्यानंतर उपसरपंच असे होते आणि ती राजकीय हत्या झाल्यामुळे व पूर्ववैमनस्य असल्यामुळे परिसरामध्ये त्या काळात असंतोष निर्माण झाला होता. परंतु पोलीस यंत्रणेने तात्काळ तपास करून आरोपी सर्व पकडले होते. एकंदरीत खटल्याचं कामकाज जे चाललं 6 मे 2013पासून मी ते खटल्याचं कामकाज पाहायला सुरुवात केली. एकंदरीत 4 न्यायाधीशांपुढे कामकाज चाललं. शेवटचे न्यायाधीश म्हणून रवींद्र पांडे यांच्यापुढे डिफेन्स विटनेस तपासले. त्यानंतर युक्तिवाद झाला. दोन्ही बाजूंचा पुरावा ऐकून मान्य न्यायालयाने 6 जणांना दोषी धरलं. झालेल्या निकालाबाबत आम्ही निश्चितच समाधानी आहोत. 5 आरोपींना जन्मठेप झाली. 302 अलॉंग विथ 120 बी मध्ये त्यांना ग्राह्य धरलं. आरोपी नंबर जो 11 आहे यादव, त्याला आर्म्स ॲक्ट खाली 5 खाली त्याला दोषी धरून त्याला 3 वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे. शूटर 1 आणि शूटर 5 आणि 6 यांचा फक्त गोळी मारण्यापुरता रोल होता, पण 1 आणि 2 मास्टर बिहाइंड 1, 2 आणि 8 जे आहेत ते master mind of that crime असे होते. विशेषतः आरोपी नंबर 8 राजेंद्र भोर हे नारायणगाव या गावचे जावे होते. त्यांच्या मध्यस्थीने हा सगळा कार्यक्रम घडलेला आहे.
नारायणगव्हाणचे तत्कालीन उपसरपंच व सहकारी सेवा सोसायटीचे चेअरमन प्रकाश भाऊसाहेब कांडेकर यांच्या खून खटल्याचा निकाल अखेर जाहीर झाला. कांडेकर यांची हत्या करण्यात मास्टरमाइंड असणाऱ्या राजाराम शेळके याच्यासह त्याचा मुलगा राहुल शेळके, अजित नायर, डॅनियल व राजेंद्र भोर या 5 जणांना दोषी ठरवत या 5ही जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. लखनौ येथून हत्यार पुरविणारा यादव यास 3 वर्षांची शिक्षा देण्यात आली, तर उर्वरित सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेल्या सदर गुन्ह्यात तपासी अधिकारी स्थानिक गुन्हे शाखेचे तत्कालीन पोलीस निरीक्षक Ashok Rajput, ASI Sharad Lipane, police head constable Altaf Shaikh, police head constable Rajendra Wagh, police head constable Sanjay Isar, police Naik Bharat Dangore, police Naik Ganesh Dhumal, police Naik Bhausaheb Aghav, Sunil Chavan, Raju Sawant व राकेश खेडकर या टीमने काम पाहिले. Bureau report, ATV news, Ahmednagar.